नमस्कार, मी विजय शिरसाट पाटील, भटकंती या ओनली मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज मी तुम्हाला माझ्या घरी सत्यनारायण जागरण गोंधळाचा कार्यक्रम हा शास्त्रशुद्ध पद्धतीने पार पडण्यात आलेला आहे. त्यामध्ये कृष्णा भाऊ वाघे गणेशनगरचे यांनी खूपच छान असे चिमणीचे गाणे म्हटलेले आहेत. ते गाणे आज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर पहा, खूपच सुंदर असे कृष्णा भाऊने म्हटलेले चिमणीचे गाणे.
बाई चिमणी माझी माहेरी,
आणि लग्न झाल्यावर चिमणे
जाशील बर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे
जाशील बर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे जाशील पर्या घरी.
राशील कुठवारी,
चिमणी माझी माहेरी,
राशील कुठवारी,
चिमणी माझी माहेरी.
ताई तू चालली का गा? तुझं लग्न झाल्यावर चिमणी, ताई लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
जाशील पर्या नऊ महिने पोटाशी वाढविल तुझला, शेवट चिमणे माझी सोडून जाती मला.
शेवटी ग चिमणी माझी सोडून जाशी मला, शेवटी ग चिमणी माझी सोडून जाशी मला.
नऊ महिने पोटाशी वाढविल तुझला, शेवट चिमणे माझी सोडून जाती मला.
शेवटी ग चिमणी माझी सोडून जाशी मला, शेवटी ग चिमणी माझी सोडून जाशी मला.
जणू पाखरा जणू पाखरा
कशी मारली भरारी,
आणि लग्न झाल्यावर चिमणे
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे जाशील पर्या घरी.
राशील कुठवारी,
चिमणी माझी माहेरी,
राशील कुठवारी,
चिमणी माझी माहेरी.
तुझं लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
झालं या लगीन निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
आई घरामध्ये रडते. आई म्हणते, नऊ महिने नऊ दिवस वजा खुशीला वागवलं, गळा हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला. आज माझी मुलगी हिला मी लग्न करून सासर घरी वाटी लावलं. माझ्या मुलीला जर सासर चांगलं भेटलं तर माझ्या मुलीचा चांगल्यापणी सांभाळ करतो, आणि माझ्या मुलीला जर सासर खट्याळ भेटलं तर माझ्या मुलीचं दुःख हे माझ्या डोळ्यांनी पावायचं नाही, माझ्या डोळ्याने माझ्या मुलीचं दुःख पावायचं नाही. सगळी पाहुणी रावणी मुलीला वाटी लावतात आणि आई साडीच्या कोपऱ्याला आई काय करते? झालं या लगीना निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
जणू पाखरा
कशी मारली भरारी,
पाखरा
कशी मारली भरारी. ताई तू चालली का गा?
आणि लग्न झाल्यावर
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर
जाशील कुठवारी,
माझी मायारी,
जाशील कुठवारी.
माझी मायारी.
तुझं लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
मुलीच्या जातीत काय खरं नाही, आई पुन्हा घे ग माझे चिमणे तू बाई.
आई पुणे घे ग माझी चिमणी तू बाई, आई पुणे घे ग माझी चिमणी तू बाई.
मुलीच्या जातीत काय खरं नाही, आई पुन्हा घे ग माझे चिमणे तू बाई.
आई पुणे घे ग माझी चिमणी तू बाई, आई पुणे घे ग माझी चिमणी तू बाई.
जात मुलाची खरी नाही
जाणार सासरी,
जात मुलाची खरी
नाही जाणार सासरी.
आणि लग्न झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायरी,
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायरी.
तुझं लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
जवर आजवर होती माझ्या डोळ्यासमोर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर.
कारण आई म्हणती बाई ग, अगं जवर लहान तवर माहेर. एकदा लहानची मोठी झाल्यानंतर आई वडील लग्न करून देतात आणि मुलगी सासर घरी नांदायला जाते. नांदायला गेल्यानंतर पुढे दिपाळीचा सण येतो. मग आई वडील सांगतात, बाळा जा तुझ्या बहिणीला गुळ आणि घेऊन ये तिला, आल्यानंतर तुझी बहीण तुला ओवळेल. असं म्हणल्यानंतर त्या भावाच्या मनामध्ये मोठा आनंद होतो. भाऊ लाड लाड बहिणीला आणायला जातो. आणायला गेल्यानंतर सासर घरचे लोक जर चांगले असले आनंदाने त्या भावाबरोबर बहिणीला वाटी लावून देतात. आणि सासर घरचे लोक जर फट्याळ असले, काहींना बोलायचा आश्रयच राहत नाही, काही तोंडावरच बोलतात, अहो आमच्या घरी कामधंदे पडलेले, एवढे कामधंदे होऊ द्या, नंतर मुलीला घेऊन जा, तोपर्यंत आम्ही मुलीला पाठवीत नाही. आता हे शब्द भावाच्या कानावर पडतात, भावाच्या मनाला दुःख होतं. भाऊ म्हणतो, जवळ माझी बहीण माझ्या घरी होती, मला दर दिवाळीला ओवाळीत होती, तर लाखी पौर्णिमाला माझ्या हातामध्ये लाखी बांधित होती, आम्ही तिचं लग्न करून दिलं, मी आनंदाने न्यायला आलो, माझ्या ताईला पाठवलं नाही, माझ्या अक्काला पाठवलं नाही, आता मला कोण ओवाळील, मला कोणी ओवाळणार नाही. भाऊ म्हणतो, अक्का अक्का अगं तू जर नाही आली तर मला कोणी ओवाळणार नाही ग अक्का, जगामध्ये मला दुसरी बहीण नाही ग अक्का, तू जर नाही आली तुझ्या बिना मी पोरका दिसन ग अक्का. भावाचा नाविलाज होऊन जातो, भाऊ माघारी निघून येतो. कारण माता भगिनींनो, बंधू पितांनो, चांगला विचार करा, जोपर्यंत मुलगी आई वडिलांपाशी राहते, लग्न होत नाही, तोपर्यंत त्या मुलीवर आई वडिलांचा हक्क चालतो. एकदा लग्न करून मुलगी सासर घरी नांदायला गेल्यानंतर माहेर घरचा हक्क निघून जातो आणि त्या मुलीवर सासर घरचा हक्क बसतो. सासरा घर म्हणला घेऊन जा तरच मुलीला घेऊन जायचं, आणि सासू जर नाही म्हणली तर मुलीला नाही न्यायचं. माता भगिनींनो, असं मुलीचं जीवन आहे काचाच्या भांड्यावानी, नाही फुटलं तर दिसल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच आई सांगते, सांभाळा सांभाळा, आपल्या मुलीला सांभाळा, सांभाळा तिच्या इज्जत आबरूला सांभाळा. म्हणून आई गीतातून सांगते, जवर लाड तवर मायर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर.
ऐकून घे ग पोरी तुला
जाणार सासरी,
ऐकून घे ग पोरी तुला
जाणार सासरी.
आणि लग्न झाल्यावर चिमाने जाशील, लग्न झाल्यावर चिमाने जाशील,
घरी,
लग्न झाल्यावर चिमाने जाशील पर्या घरी,
झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी.
आई ग, माझी ग, ताई ग, ताई ग, ताई ग, चिमणी माझी ग, आई ग. लग्न झाल्यावर चिमणी जाशील परया.
सर्वांना एक विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा. बेल बटन प्रेस केल्यानंतर तुम्हाला माझे नोटिफिकेशन मिळते आणि सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतात. धन्यवाद. सो हा सत्यनारायण जागरण गोंधळाचा कार्यक्रमाचा व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, खंडोबा महाराज की जय.